नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शिवजयंतीनिमित्त अतिशय सोपे आणि खूपच छान मराठी भाषण. कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा. कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा. कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा. कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या सर्व शिवभक्त रसिकांना माझा नमस्कार. माझे नाव राजनंदिनी आहे. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करते. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर शिवरायांचा जन्म झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाऊ तर वडिलांचे नाव शहाजीराजे असे होते. जिजाऊंनी शिवरायांना रामाच्या, कृष्णाच्या व अर्जुनाच्या गोष्टी सांगितल्या. त्यामुळे लहान वयातच शिवबांनी आपल्या मावळ्यांसह रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. शिवाजी महाराजांनी आदिलशाही, निजामशाही व मुघलशाहीशी लढा देऊन आपले हिंदवी स्वराज्य वाढवले. अशा पराक्रमी शिवरायांचा तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी मृत्यू झाला. अशा या महान राजाला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.